एक वेळ करोना परवडेल, पण या बायकोला कोण आवरणार? तुम्हीच बघा ना. आपण नेहमीसारखे घरात फेऱ्या मारत असल्यास कचरा नुकताच काढला होता. तुम्ही का फिरताय? एका जागेवर बसा. तुम्ही माझी सर्व मेहनत फुकट घालवताय. जर तुम्ही थोडं अधिक वेळ झोपलात, सगळी बेडशीट खराब केलीत. नीट कसे झोपावे हे देखील माहीत नाही. जर तुम्ही काही खायला विचारले तर, आत्ताच तर दिलं होतं ना, काम नाही, धाम नाही. तुम्हाला इतकी भूक लागते तरी कशी? जर आपण कामवालीला आवाज दिला, तुम्हाला आता काय हवे आहे? सांगा, मी जिवंत आहे. आपण टीव्ही चालू केल्यास मला थोडी तरी विश्रांती द्या. दिवसभर नुसतं रांधा वाढा, रांधा वाढा. जर अंथरुणातून उठलो तर आता कोठे चाललात? जर आपण अंथरुणातून उठलोच नाही तर सकाळपासून नुसते लोळताय. तुम्हाला कंटाळा कसा येत नाही माहीत नाही. जर आपण चहा विचारला तर किती चहा पिताय, त्याला काही मर्यादा? दिवसभर नुसता चहा आणत बसायला हे काही तुमचं ऑफिस नाही. माझे काम फुकट वाढवून ठेवताय. आपण फक्त बाटलीकडे पाहिलं तर बस बस, फार हुशार होऊ नका. जर आपण घराबाहेर पाहिले तर काय दिसते? बाहेर कोणीही नाही. गपचूप झोपा आता. जर तुम्ही थोडं जास्त झोपलात तर आता जागे व्हा. घरी राहिला म्हणजे दिवसभर गादी गरम करायलाच पाहिजे असं नाही. मला पलंगावर चादर घालायची आहे. जर तुम्ही मुलांना काही बोलता तर आता त्या पोरांचा काय त्रास होतोय तुम्हाला? मुलांना काहीच बोललो नाही तर तुमच्या घरात राहण्याचा काय उपयोग? कधी मुलांना काही बोलू नका. तुम्हीच त्यांना डोक्यावर बसवलं आहे. मी जरा शेजारच्यांकडे जाऊन येतो. वेडे आहात का? तोंडावर मास्क आहे, कशा गप्पा मारणार? शांतपणे घरी बसा. एखाद्याच घरी बोलावलं तर खबरदार जर कोणाला घरी यायचं आमंत्रण दिलं तर. मोदीजी काय बोलले ते आठवते ना? जर आपण दिवसभर मोबाईलवर असलो तर आता तो फोन ठेवा. दिवसभर टुकटुक करत राहताय. इथं मला डोकं वर काढायलाही वेळ नाही आणि तुम्ही दिवसभर चॅटिंग करत राहा. ऑफिसमध्ये पण हेच करता काय? मला सांगा, करोना तरी इतका छळतो का हो?